नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी जात आहे लोकल कांदा अवकालील एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकल कांदा अवकालील अकराशे साठ क्विंटल, जास्तीचा दर एकोणीसशे रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल कांदा जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर आळे फाटा या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा जास्तीत दर दोन हजार एकशे दहा रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी लोकलचा कांदा आहे जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल. वाई या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी जाते लोकलचा कांदा जास्तीत दर एक हजार सातशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जाते पोळ कांदा अवकालेली दोन हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर सोळाशे नव्याण्णव रुपये क्विंटल.